प्रभाग अकरामध्ये नवा चेहरा, नवा जोश, विकी वाघ. अहिल्यानगरमध्ये प्रभाग अकरावर नागरिकांचे लक्ष, विकी वाघ चर्चेत. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक अकरामध्ये विकास किशोरराव वाघ यांनी दमदार एंट्री घेतली आहे. सर्वांचा खास आपला विकास या घोषवाक्यासह त्यांनी नागरिकांसमोर आपल्या कार्याचा वेगळा दृष्टिकोन मांडला आहे. तरुणाईशी जवळीक, समाजकार्यातील सातत्य आणि लोकांच्या अडचणींना प्राधान्य देण्याची वृत्ती यामुळे विकी वाघ यांच्याकडे मतदारांचा वाढता ओढा दिसून येतो आहे. स्थानिक पातळीवर मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि रस्ते या मुद्द्यांना त्यांनी अग्रक्रम दिला असून सर्वसमावेशक विकासाचे आश्वासन नागरिकांना दिले जात आहे. आपला विकास या भावनेतून संपूर्ण प्रभागातील जनतेला एकत्र आणण्याचा त्यांचा प्रयत्न ठळकपणे जाणवत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.